अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राज्यात अनेक नाट्यगृह उभारण्यात आले आहेत, मात्र या नाट्यगृहांची सध्या दुरावस्था झाली आहे. राज्य शासन आता कोट्यावधी रुपये खर्चून नवीन सत्तर नाट्यगृह उभारणार आहे. मात्र नवीन सोबत जुन्या नाट्यगृहांची दुरुस्ती करून त्यांना पुनर्जीवित करावं अशी मागणी ज्येष्ठ अभिनेते नाटककार प्रशांत दामले यांनी केली आहे. सांगली शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. यावेळी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना दामले म्हणाले, आम्ही खूप भाग्यवान आहोत. आमच्या पाठीमागे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री आहेत. सर्व राजकारणी हे नाट्यवेडे आहेत. गेल्या चाळीस वर्षात इतक्या पद्धतीची नाट्यगृह पहिली आहेत. त्यांचा मेंटेनन्स न झाल्यानं ते अडगळीत पडलेत. जे बांधलेत त्यांचा पहिला मेंटेनन्स करावा. लग्न करणं सोपं आहे, पण निभावणं अवघड असतं. राज्य शासनाने अशा दुर्लक्षित आणि अडगळीत पडलेल्या नाट्यगृहांची दुरुस्ती करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. नाट्यगृहाचे भाडे कमी करण्याचा पर्याय सोलर सिस्टम आहे. नाट्य संमेलनाला महाराष्ट्र शासनाने प्रचंड मदत केली आहे. हा राजाश्रय मिळाल्यानंतर कलाकारांची सुद्धा मोठी जबाबदारी आहे. त्यांनी पैसे दिले म्हणून आपण उडवायचे नाही आणि ते मी होऊ देणार नाही. नाट्य संमेलन करणं म्हणजे सोपं काम नाही, यासाठी खूप काम करावं लागतं. एखादं लग्न समारंभ करणं सोपं आहे, मात्र नाट्य संमेलन अवघड असल्याचं मला पहिल्यांदाच कळलं. नाट्य संमेलन म्हणजे दिवाळी असते. यावेळी सर्व कलाकार एकत्र येतात, नाहीतर कधीच कलाकार एकत्रित येतात. या रंगभूमीवर शेकडो कलाकार काम करत असतात, ते एकत्रित येणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये मुले स्ट्रगल करण्यासाठी येतात, मात्र त्यांची मुंबईत राहण्याची सोय नाही. रवींद्र नाट्य पडल्यापासून राहण्याची सोय नाही. या मुलांची सहा महिने राहण्याची सोय करण्याचं प्रयोजन नाट्य परिषदेचं आहे.
साधारणतः महाराष्ट्राला एक भव्य दिव्य अभिमान वाटावा असा सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा, त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं संरक्षण व्हावं आणि तो जनाजनाच्या मनामनापर्यंत पोचावा. आपल्याकडे हौशी नाट्य कलावंत आहे, काही हौशी कलाकार आहेत, पण यांना नाट्यगृह उपलब्ध होत नाही. उपलब्ध झालं तर ते महाग होतं. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचं फक्त आणि फक्त एकच नाट्यगृह आहे, रवींद्र नाट्य मंदिर. त्याचाही नूतनीकर नूतनीकरणाचा कार्यक्रम आपण हाती घेतला, काम सुरू झालं आहे. पण यासोबत अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने राज्याच्या छत्तीस जिल्ह्यात पंच्याहत्तर सिने नाट्य मंदिर करण्याचा आपण निर्णय केला. आणि हे सिने नाट्य मंदिर करताना यामध्ये काही पी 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 मॉडेलमध्ये करायचे, पण प्रत्येक सिने नाट्य मंदिर हे सोलारवर असावं. विजेचा वाढता खर्च हा हौशी कलावंतांना अडचणीचा ठरतो आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून आता पैसे उपलब्ध झाले आहेत. आम्ही काही व्हायबिलिटी गॅप फंड देऊन काही ठिकाणी पी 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 मॉडेलमध्ये करू शकतो का? परवाच सर्व राज्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद सेतूच्या माध्यमातून याबद्दल चर्चा झाली. तालुकास्तरीय नाट्यगृह करण्याचा आमचा संकल्प आहे की प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी दोन तालुक्यामध्ये मोठ्या नाट्यगृह व्हावीत आणि जी नगर विकास विभाग म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची बावन्न नाट्यगृह आहे, जी आमची नाही आहे पण त्याची दुरावस्था आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे अतिशय धाडसी आणि गतिशीलतेने निर्णय घेतात. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा पूर्णपणे सहकार्य या निर्णयाला करतात. नगर विकास विभागातून आपण काही निधी उपलब्ध करून घेणार आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अतिशय जर्जर दुर्दशा झालेल्या या नाट्यगृहांना अजून ऊर्जिता अवस्था यावी यासाठी सरकारच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेलाही निधी आपण देणार आहोत. यासोबत हा आपला सांस्कृतिक महावारसा पोचावा, त्या ठिकाणच्या स्थानिक कलावंतांना संधी मिळावी म्हणून प्रत्येक जिल्हास्थानी यावर्षी एक विशेष बाब म्हणून आपण दोन कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांना उपलब्ध करून दिले आहेत आणि त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये हा महासांस्कृतिक वारसाच्या निमित्ताने पाच दिवसीय कार्यक्रम आयोजित करायचा आहे. यासोबत राज्याभिषेकाचं हे साडेतीनशे वर्ष आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर महानाट्य नवीन तरुण तरुणी विद्यार्थी विद्यार्थिनींपर्यंत पोहोचावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जो बेशुद्ध व्यक्तीला शुद्धीवर आणतो, ज्यातून आम्हाला ऊर्जा प्राप्त होते, तो विचार जावा. त्या सतराव्या शतकामधला हा छत्रपती आमचा आदर्श राजा आहे. दोन हजार वर्षापूर्वी चाणक्यांनी ज्या राजाचं वर्णन केलं ते महाराष्ट्राचं हे सौभाग्य आहे, हे आमचं सौभाग्य आहे की तो राजा या देशात महाराष्ट्रात जन्म त्यांनी घेतला आणि म्हणून आपण हे महानाट्य सुद्धा करतोय.
भाऊ भाऊ स्मारक तुम्ही करणार होता आणि त्याशिवाय वाघनख्या जो ऐतिहासिक संदर्भात लंडनहून आणणार होता, या दोन्ही प्रश्नांचे.
नाही, आता तिथं जे मी कबरीचं जे अतिक्रमण पॉईंट बावीस हेक्टरमध्ये होतं ते काढून टाकलं, कारण एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न पासून शिवभक्ताची ही मागणी होती. खरं तर याकडे धार्मिक नजरेने काही लोक बघतात, काही तुष्टीकरणाच्या नजरेने बघतात, मताचे लाचार असणारे नेते मताच्या दृष्टिकोनातून बघतात. खरं तर हा धार्मिक विषय नाही. रावण अत्याचारी होता, व्यभिचारी होता, रावणाचं आपण दहन करतो ना, तो हिंदू होता. मग याला आपण धार्मिक दृष्टीने पाहत नाही. जो जो वाईट असेल, जो जो अत्याचारी असेल, जो दुष्टबुद्धीचा असेल, जो स्वतःला आलमगीर समजत असेल, जो गाझी समजत असेल, जो अत्याचार करण्याच्या भूमिकेने जेव्हा आमच्या स्वराज्यावर चालून आला तर तो आमचा आदर्श कसा होऊ शकतो, त्याचं उदात्तीकरण कसं होऊ शकतं? जेव्हा आपण त्या ठिकाणी पाच नोव्हेंबरला हा विषय माझ्याकडे आला. दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस हा महाशिवप्रताप दिवस होता. त्याच दिवशी अफजल खानाचा कोतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखानी काढला होता आणि मग त्याच दिवशी आपण त्यांचं पॉईंट बावीस हेक्टरचं जे काही अतिक्रमण त्यांनी दृष्ट विचाराने केलं होतं ते काढून टाकलं. मग तेव्हा मागणी आली की वाघनख आणले पाहिजे. मग मी त्याच्या संदर्भात पाठपुरावा सुरू केला. आता मी लंडनमध्ये जाऊन करार करून आलो. आता काही लोकांचं पोट दुखायला लागलं, त्यांनाही काय भीती वाटली माहीत नाही आणि त्यांनी या ठिकाणी एक संदिग्धता निर्माण करण्याचं पाप केलं. कधी सांगितलं की ते वाघनख भाड्याने येणार आहे, कधी सांगितलं दोन महिन्यासाठीच येणार आहे. वाघनख तीन वर्षासाठी येणार आहे. एकदा आपल्या देशात आल्यानंतर आपण प्रयत्नही करणार आहोत की ते स्थायी स्वरूपामध्ये आमची संपत्ती आहे. जे वाघनख पाहिल्यावर आमच्या आमच्यामध्ये हृदय ऊर्जा निर्माण होईल, आमच्या हृदयामध्ये एक वीरतेचा भाव निर्माण होईल आणि त्यासाठी आपण ते आणणार आहोत. ते आता त्याची ब्रिटन सरकारची त्यांची जी काही प्रोसेस असते ती होत आहे. वाघनख येणार म्हणजे येणारच, यामध्ये कोणाची कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही.
संजय राऊतांनी सांगितलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.